नमस्कार. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा 2024 साठी मी ही कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे बोलायचे मग राहून गेले. तर कविता मी सुरू करतोय. नाव गाव पत्ता सारा तुझ्या कुंडलीचा शोध मला, चालता बोलता क्षणोक्षणी तुझ्या अस्तित्वाचा भास मला. न कळत अनेकदा जवळ आली, ठोके चुकून दूर झाली, स्वप्नात आलेले हातात हात आणि मिठी अनुभवायची राहून गेली. स्वप्न सारी रंगवून एकट्यात भेटू म्हटलं तुला, स्वप्न सारी रंगवून एकट्यात भेटू म्हटलं तुला, कदाचित होकार असेल तुझा, पण नकाराच्या भीतीने रोखलं मला. हृदयाचे ते प्रेमळ शब्द ओठांमागे मुके झाले, हृदयाचे ते प्रेमळ शब्द ओठांमागे मुके झाले. काय सांगू राणी तुझला बोलायचे मग राहून गेले, काय सांगू राणी तुझला बोलायचे मग राहून गेले. धन्यवाद.